ख्रिस्ताच्या मंदिरामध्ये आमची दर आठवडी भेट होते. एक दिवस ज्या ख्रिस्ताच्या नावात आम्ही इथे एकत्रित येतो, एक दिवस आम्ही त्या ख्रिस्ताजवळ जाणार आहोत. त्या परमेश्वराचं मनोहर रूप आपल्या डोळ्यांनी बघणार आहोत, पाहणार आहोत आणि सदा सर्व काळासाठी त्याच्या बरोबर राहणार आहोत. ह्या सार्वकालिक जीवनासाठी परमेश्वराच्या पुत्रानं आम्हाला शोधलं आणि या कळपामध्ये आणलं. ख्रिस्ताद्वारे आम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त झालं. ख्रिस्ताद्वारे आम्हाला जीवन प्राप्त झालं. हे जीवन थोड्या दिवसाचं नाही, तर हे जीवन आहे प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेलं, त्याच्या पवित्र नावात दिलेलं हे जीवन सर्व काळचं जीवन आहे. प्रियांनो, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवावा, आम्ही त्याच्या आज्ञा पाळावा, आम्ही त्याच्या आज्ञांचं पालन करावं आणि वचनामध्ये स्थिर व्हावं. ज्यावेळेस आम्ही वचनामध्ये स्थिरावतो प्रिया, विश्वासणाऱ्या लोकांना आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आम्ही त्या ख्रिस्ताकडं पाहत आपलं जीवन जगावं. प्रियांनो, आज आपण प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये अध्याय वीस आणि वचन चार पासून आजच्या मननाकरिता आपण वाचलं आणि या ठिकाणात आपण वाचलं की प्रगटीकरण, bible उघडा, याचा विसावा अध्याय आणि वचन चार. नंतर मी आसने पाहिली, त्यावर कोणी बसले होते, त्यास न्यायनिवाडा करण्याचा अधिकार दिला होता आणि येशूविषयीच्या साक्षीमुळे, देवाच्या वचनामुळे ज्यांचा शिरच्छेद झाला होता, ज्यांनी श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमस्कार घातला नव्हता आणि आपल्या कपाळावर, आपल्या हाता हातावर त्याची खूण घेतली नव्हती, त्याचे जीवात्मेही पाहिले, ते जिवंत झाले आणि त्यांनी ख्रिस्ताबरोबर हजार वर्ष राज्य केले. ख्रिस्तासाठी दुःख सहन ज्या व्यक्तींनी केले, ख्रिस्तासाठी त्रास ज्या लोकांनी सहन केला, ख्रिस्ताच्या विश्वासामध्ये जे लोक स्थिर होते आणि ते मरण पावले, ज्यांनी प्रभू येशूच्या नावामध्ये ज्यांना स्वतःला प्राणास मुकावा लागलं, अशांची आत्मे योहानाने पाहिली. प्रियांनो, विश्वासणाऱ्यांचे आत्मे त्याने पाहिले की ते प्रभूजवळ सुरक्षित होते, प्रभूजवळ सुरक्षित होते. प्रियांनो, सुरक्षितता ही केवळ परमेश्वराजवळ आहे, प्रभूजवळ आहे. हे आमचं शरीर कुजणार आहे आणि प्रियांनो, आमचा आत्मा परमेश्वराकडे जातो. योहानाने पात्म बेटावर हे पाहिलं की योहानाला हे प्रगटीकरण झालं. त्याच्यामध्ये त्याने पाहिलं की ही जी ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या आत्मे आहेत, हे परमेश्वराजवळ सुरक्षित होते. आणि आपण पुढं वाचलं, ते जिवंत झाले आणि त्यांनी ख्रिस्ताबरोबर हजार वर्ष राज्य केले. प्रियांनो, ते जिवंत झाले आणि ख्रिस्ताबरोबर त्यांनी किती वर्ष राज्य केले? एक हजार वर्ष. जिवंत झाले. जे विश्वासात होते ते जिवंत झाले, जे विश्वासात नव्हते ते जिवंत नाही. प्रियांनो, त्यांनी एक हजार वर्ष राज्य केले. हे सगळं काही गुंडाळलं जाईल प्रियांनो, आकाश गुंडाळलं जाईल, सर्व काही काहीच राहणार नाही. आणि ह्या जगामध्ये केवळ ख्रिस्तच राज्य करणार आणि त्याच्याबरोबर असणारे हे विश्वासणारे लोक एक हजार वर्षपर्यंत राज्य करणार. किती वर्ष? एक हजार वर्षपर्यंत. पण ज्या लोकांनी ख्रिस्ताला नाकारलं, ख्रिस्ताचा विश्वास नाकारला, ख्रिस्तावर ज्या लोकांनी विश्वास ठेवला नाही, ते मरणातून उठू शकले नाही, तेच उठले, ते तेच जिवंत झाले की ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला. ते मरण पावले, पण ख्रिस्ताच्या नावात ते पुन्हा उठवले गेले. आज विश्वासणाऱ्यांचा आत्मा मरणानंतर देवबाप्पाजवळ सुरक्षित आहे असा आमचा विश्वास आहे. प्रियांनो, ते जिवंत झाले आणि एक हजार वर्षपर्यंत त्यांनी राज्य केलं असं देवाचं वचन म्हणतं. पाचवं वचन पाहूया. मृतांपैकी बाकीचे लोक ती हजार वर्ष पूर्ण होईल, ती हजार वर्ष पूर्ण होत तोपर्यंत जिवंत झाले नाही. हेच पहिले पुनरुत्थान. आणि पहिल्या पुनरुत्थानात ज्याला भाग आहे तो धन्य व पवित्र आहे. प्रियांनो, ते जिवंत झाले नाही बाकीचे लोक की ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला नाही, प्रभू येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारलं नाही. आणि ज्या लोकांनी ख्रिस्ताला स्वीकारलं, अडचणीमध्ये जीवन जगले, ख्रिस्तासाठी निंदा सहन केली, ख्रिस्ताच्या नावात छळ सहन केला, ख्रिस्ताच्या नावात दुःख सहन केलं, ते उठवले गेले. प्रियांनो, आज तुम्हाला वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये या प्रकारच्या का अडचणी आहेत, माझ्या जीवनामध्ये या प्रकारचे का दुःख आहेत. प्रियांनो, तुम्ही सहन करत आहात, ख्रिस्ताच्या नावात सहन करा, ख्रिस्त तुम्हाला यामधून सोडवणार आहे. ज्या ख्रिस्तानं तुम्हाला सार्वकालिक जीवनामध्ये आणून ठेवलं, तुमच्यावर मरणाची सत्ता चालत नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही मरण पावणार आहात त्यावेळेस तुमचा आत्मा देवाजवळ जाणार आहे आणि देवाजवळ तुमचा आत्मा सुरक्षित राहणार आहे. प्रियांनो, तुम्ही पुन्हा उठवले जाणार आहात, कारण ख्रिस्त म्हटलेला पुनरुत्थान आणि जीवन म्हटलेला ख्रिस्त त्याने तुम्हाला निवडला आहे, त्याने तुम्हाला सार्वकालिक जीवनामध्ये आणलं आहे, त्याने निवडला आहे, त्याने सार्वकालिक जीवनामध्ये आणलं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात तुम्ही धुतले गेला आहात, सार्वकालिक जीवन तुम्हाला प्राप्त झालं आहे. म्हणून आनंदित व्हा, दुःखी राहू नका. जरी आमच्या जीवनामध्ये संकट आहेत, अडचणी आहेत, व्याधी आहे, पण आमच्या ख्रिस्ताने मरणावर विजय मिळवला. त्याच्या विश्वासणाऱ्या लोकांवर मरणाची सत्ता चालत नाही. कारण जर आम्ही प्रभू बरोबर मरतो तर प्रभू बरोबर आम्ही जिवंत राहू, कारण त्याला सर्व शक्तिमान ख्रिस्ताला सामर्थ्य आहे आम्हाला पुन्हा उठवण्याचं. आणि पवित्र शास्त्रामध्ये आम्ही वाचलं प्रियांनो, किती आत्मे योहानाने पाहिले.
की ते आत्मे कसे होते? सुरक्षित होते. की ज्यांनी ख्रिस्तासाठी निंदा, छळ, दुःख, अडचणी सहन केल्या आणि ते पुन्हा जिवंत झाले. आमेन. आणि एक हजार वर्षपर्यंत राज्य केलं. किती वर्ष? एक हजार. काहीच नव्हतं, काहीच राहणार नाही प्रियांनो. हे प्रगटीकरणाचं पुस्तक आहे. जे जे होणार आहे, घडणार आहे, त्याचं हे प्रगटीकरण ख्रिस्ताने योहानाला दाखवलं. कुणाला दाखवलं? योहानाला दाखवलं. आणि योहानानं ते लिहून ठेवलं. प्रियांनो, त्या पात्म बेटामध्ये योहान एकटाच होता आणि योहानाबरोबर प्रभू येशू ख्रिस्त होता आणि ख्रिस्ताने हे प्रगटीकरण त्याला प्रगट केलं. प्रियांनो, किती सुंदर आहे विश्वासणाऱ्या लोकांचं जीवन. जरी दुःखातून चालले असतील त्याचे विश्वासणारे लोक, पण ते निवडलेले, त्यांना राज्य करायचं आहे प्रभू बरोबर. म्हणून प्रियांनो, स्वतःला पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही देवाचे पवित्र आणि प्रिय असे निवडलेले लोक आहात आणि बाकीचे लोक कुठले नाहीत. प्रियांनो, कुठले नाही. तुम्ही जर प्रभूमध्ये आहात हे उठणार आहे. तुम्ही जर ख्रिस्तावर विश्वास ठेवला आहे, तुम्ही ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारला आहे आणि त्याच्या विश्वासामध्ये तुम्ही स्थिर झाला आहात, त्याच्या विश्वासामध्ये तुम्ही चालत आहात, तुम्ही उठवले जाणार आहात. आणि प्रियांनो, इथं वचनामध्ये देवाचं वचन म्हणतं पाचव्या वचनामध्ये, मृतांपैकी बाकीचे लोक ती हजार वर्ष पूर्ण होईल तोपर्यंत जिवंत झाले नाही. हेच पहिले पुनरुत्थान. पहिल्या पुनरुत्थानात ज्याला भाग आहे तो धन्य व पवित्र आहे. अशा लोकांवर दुसऱ्या मरणाची सत्ता नाही, तर ते देवाचे व ख्रिस्ताचे याजक होतील आणि त्याचबरोबर हजार वर्ष राज्य करतील. आमेन. केवढा मोठा सन्मान आहे, याजकीय सन्मान, की तुम्ही परमेश्वराची सेवा त्याच्या घरामध्ये कराल. हा तुमचा सन्मान आहे. तुम्ही छळणूक सहन केली, आज तुम्हाला देवानं दिलं आहे. तुम्ही त्याच्या शांतीमध्ये चालावं, तुम्ही त्याच्या शिस्तीमध्ये चालावं, हे देवाचं वचन आहे. आणि तुम्ही त्याच्या शिस्तीमध्ये वाढावं, हे परमेश्वराचं वचन आहे. प्रियांनो, तुम्ही त्याच्या वचनामध्ये स्वतःला ठेवावं.
त्याच्या वचनामध्ये तुम्ही वाढावं. आज जर ख्रिस्त आम्हाला कळला आहे तर त्याचं पवित्र शास्त्रातली वचने आम्हाला पाळली पाहिजे. ख्रिस्त आम्हाला कळला आहे तर त्याच्या प्रीतीमध्ये आम्ही चाललं पाहिजे. जर ख्रिस्त आम्हाला कळला आहे तर त्याच्या वचनात आम्ही स्वतःला ठेवलं पाहिजे, त्याच्या शिस्तीचं पालन आम्ही केलं पाहिजे. प्रियांनो, आज आम्ही आमचं तारण सुरक्षित ठेवलं आहे का? ज्या ख्रिस्तानं आमचं तारण केलं, आमचं तारण ते सुरक्षित ठेवलं आहे का? तारणाऱ्या ख्रिस्तानं आमचं तारण केलं आहे. वधस्तंभावर त्याने आमच्यासाठी प्राण दिला आहे. आमचं तारण सुरक्षित ठेवण्याची गरज आहे. प्रियांनो, पवित्रतेमध्ये परमेश्वरानं आम्हाला पाचारण केलं, ख्रिस्ताने आम्हाला पाचारण केलं, त्याच्या पवित्र रक्ताने आम्हाला धुवून टाकलं. आमेन. त्याच्या पवित्र रक्ताने त्याने आम्हाला धुवून टाकलं. पुन्हा आम्ही पापी होऊ नये, मलिन होऊ नये, त्यासाठी देवाच्या पुत्रानं आम्हाला त्याच्या स्वतःच्या पवित्र रक्ताने धुतलं आणि पवित्र. आणि म्हणून आम्ही आमचं तारण सुरक्षित ठेवा, ख्रिस्तामध्ये स्वतःला ठेवा, ख्रिस्ताच्या वचनामध्ये आम्ही स्वतःला ठेवा. प्रियांनो, लोक म्हणतील दर आठवडी काय चर्चला जायचं, काय मिळतं चर्चला जाऊन, हे तुम्हाला आता कळणार नाही. प्रियांनो, तुम्ही त्याच्या भक्तीमध्ये स्वतःला ठेवा, तुम्ही त्याच्या प्रार्थनेमध्ये स्वतःला ठेवा. तुम्हाला सार्वकालिक जीवन मिळालं आहे. हे सार्वकालिक जीवन तुम्हाला टिकवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला चर्चला यावं लागेल. घरी प्रार्थना करून चालणार नाही, कारण प्रभू म्हणाला, माझ्या नावात जिथं लोक जमतात, दोघं किंवा तिघं, त्यांच्यामध्ये मी आहे. आणि प्रियांनो, चर्च हे देवाचं मंदिर आहे, देवाचं घर आहे. इथं तुम्ही आलं पाहिजे उपासनेला. आणि प्रियांनो, दर आठवडीचा उपदेश आपण ऐकला पाहिजे, प्रभू भोजन घेतलं पाहिजे. हे महत्वाचं आहे. आपल्याला आपलं तारण टिकवायचं आहे प्रियांनो. त्याच्या रक्ताने आम्हाला धुवून टाकलेलं आहे, म्हणून आम्ही हे पाळलं पाहिजे. दर आठवडी प्रार्थनेला आलं पाहिजे, प्रभू भोजन घेतलं पाहिजे, आम्ही आपलं तारण टिकवलं पाहिजे. आणि योहान याचा दहावा अध्याय आणि वचन अठ्ठावीस, मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो, मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो, त्यांचा कधीही नाश होणार नाही. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाले, योहानाचा दहावा अध्याय आणि वचन अठ्ठावीस, की मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो, त्यांचा कधीही नाश होणार नाही आणि त्यांना माझ्या हातातून कोणी हिसकून घेणार नाही. प्रियांनो, किती हे सुंदर सामर्थ्याचं वचन आहे. मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो. की जे विश्वासणारे लोक आहेत, ज्यांनी ख्रिस्ताला स्वीकारलाय, त्यांना ख्रिस्त सार्वकालिक जीवन देतो आणि ख्रिस्ताच्या हातातून कोणत्याही सैतानाला सोडून घेता येत नाही. आमेन. ज्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःला ठेवता, कोणताही सैतान तुम्हाला ओढण्याचा प्रयत्न करील, पण तो यशस्वी होणार नाही प्रिया, कारण तुम्ही प्रभूमध्ये स्थिर आहात. म्हणून तुम्ही स्थिर झालं पाहिजे. जर तुम्ही स्थिर आहात तर सैतानाची सत्ता तुमच्यावर चालणार नाही, तुम्ही विजयी होणार. आणि इथं देवाचं वचन म्हणतं, मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो, त्यांचा कधीही नाश होणार नाही आणि त्यांना माझ्या हातातून कोणी हिसकून घेणार नाही, कोणीही माझ्या हातातून त्यांना हिसकून घेणार नाही, असं प्रभू येशू ख्रिस्त म्हणाले. आणि एकोणतीसाव्या वचनामध्ये, पित्याने जे मला दिले, येशू ख्रिस्त म्हणाले, पित्याने जे मला दिले ते सर्वाहून मोठे आहे आणि पित्याच्या हातातून ते कोणी हिसकून घेऊ शकत नाही. पित्याच्या हातातून कोणीच हिसकून घेऊ शकत नाही. किती सुंदर वचन आहे. पित्याने जे मला दिलं ते खूप मोठं आणि पित्याच्या हातातून कोणीच हिसकून घेऊ शकत नाही. मग तुम्ही आपलं जीवन कुणाच्या हातात सोपवलं? मग तुम्ही आपलं जीवन कुणाच्या हातात सोपवलं? प्रियांनो, तुम्ही आपलं जीवन ख्रिस्ताच्या हातात समर्पित केला. प्रियांनो, तुम्ही ख्रिस्ताच्या हातात तुमचं जीवन समर्पित केला, म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये चालत आहात. त्याच्या वचनामध्ये स्वतःला ठेवा आणि त्याच्या कृपेत वाढा आणि पित्याच्या हातातून ते कोणी हिसकून घेऊ शकत नाही. आणि तिसाव्या वचनामध्ये येशू म्हणाले, मी आणि पिता एकच आहोत. कोण आहोत? एकच आहोत. मी आणि पिता एकच आहे, असं प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे. प्रियांनो, जो ख्रिस्तावर ज्याने विश्वास ठेवला त्याने पित्यावर विश्वास ठेवला. आज प्रभू येशू ख्रिस्त म्हणाले की मी आणि पिता एकच आहोत. प्रियांनो, किती सुंदर जीवन आहे. आम्ही सर्व काही ख्रिस्तासाठी करावं, आम्ही सर्व काही ख्रिस्तामध्ये करावं, सर्व काही आमचं जीवन ख्रिस्ताच्या गौरवासाठी असावं. आमचं बोलणं, आमचं कार्य करणं, आमचं सेवा करणं आणि आमच्या सर्व गोष्टीच्या द्वारे आम्ही ख्रिस्ताला उंचवावं. प्रियांनो, नकारात्मक शब्द आमच्यामध्ये नसावे, आशीर्वादाचे शब्द आम्ही वापरावे. आमच्या मुखात शिवीगाळी नसावी, आमच्या मुखात आशीर्वादाचे शब्द असावे. आम्ही आपला वेळ फालतू घालवू नये, आम्ही आमचा वेळ प्रार्थनेमध्ये घालवावा. देवाचं वचन ऐकण्यासाठी आम्ही आमचा वेळ घालवावा. वाईट गोष्टीसाठी आम्ही आमचा वेळ देऊ नये. वाईट गोष्टी ऐकण्यासाठी आपण आपला वेळ खर्च करू नये, कारण देवाने आमच्यावर प्रेम केलं, देवानं आमच्यावर प्रेम केलं आणि देवानं आम्हाला हे जीवन दिलं आहे. आज आम्ही त्याच्या पुढे जिवंत आहोत, म्हणून आमचा वेळ आम्ही प्रार्थनेत घालवावा, आमचा वेळ आम्ही त्याची स्तुती आणि स्तवन करण्यात घालवावा आणि हे आमचं जीवन त्याला समर्पित करावं. कारण देवानं आमच्यावर प्रेम केलं आहे, देवाने त्याचा आशीर्वाद आम्हाला लाभू दिला आहे, म्हणून आम्ही आमच्या जीवनाच्या द्वारे सदैव त्याला उंच करत राहावं. आमचं जीवन त्याने दिलेला एक मोठा आशीर्वाद आहे आणि म्हणून सदैव त्याचे आभार मानत राहावे. प्रियांनो, इथं देवाचं वचन म्हणतं की पुन्हा आपण प्रगटीकरणाचा विसवा अध्याय आणि वचन सहा मध्ये, पहिल्या पुनरुत्थानात ज्याला भाग आहे तो धन्य व तो पवित्र आहे. अशा लोकांना दुसऱ्या मरणाची सत्ता नाही, तर ते देवाचे व ख्रिस्ताचे याजक होतील आणि त्याचबरोबर हजार वर्ष राज्य करतील. किती सुंदर आहे प्रियांनो. त्यांना धन्य म्हटलं की जे लोक उठवले जातात, जे लोक उठवले जातात, ख्रिस्ताचे लोक ते उठवले जातात. प्रियांनो, आज तुम्ही अपमानित झाला असाल, आज तुमच्या जीवनात दुःख आले असतील, परत मी सांगतो त्याच्याबद्दल विचार करू तुम्ही तुमचं जीवन ख्रिस्ताला समर्पित करा. देवाने तुमच्यावर प्रेम केले. तुमची परिस्थिती काही असू द्या, ती परिस्थिती बदलवणारा परमेश्वर आहे. प्रियांनो, तुम्ही तुमचं जीवन परमेश्वराला द्या. फिलिप्पैकरांस पत्र्याचा पहिला अध्याय आणि दहावं वचन, असे की जे श्रेष्ठ तुम्ही पसंत करावे, जे श्रेष्ठ आहे ते तुम्ही पसंत करावे, ख्रिस्ताच्या दिवसासाठी निर्मळ व निर्दोष असावे. कसे असावे? निर्दोष व निर्मळ असावे. आपण ख्रिस्ताच्या दिवसासाठी निर्दोष आणि निर्मळ. आमचा प्रभू येशू ख्रिस्त जो या पृथ्वीवर जीवन जगला, पवित्रतेचं जीवन जगला, त्या ख्रिस्ताकडं पाहून आम्ही निर्मळ आणि निर्दोष असू. पवित्रते स्वतःला आमची आशा नष्ट होणार. ख्रिस्त येणार, ख्रिस्त आम्हाला घेऊन जाणार. जर आम्ही मरण पावलो पुन्हा उठवले जाणार. आमेन. कारण ख्रिस्त म्हणाला, पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. आमेन. पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल. आमेन. प्रियांनो, तुम्ही जगणार आहात. एक हजार वर्षापर्यंत देवाबरोबर राज्य करणार. मग ते राज्य तुम्ही कसं करणार? ते राज्य तुम्ही कसं करणार प्रियांनो? जगामध्ये प्रकाश नसणार, चंद्र, सूर्य, तारे हे सगळे गुंडाळले जाते, पण ख्रिस्त म्हटलेला प्रकाश तुमच्या बरोबर असणार. देवच प्रकाश आहे, ख्रिस्तच प्रकाश. तुम्हाला कोणत्याही चंद्राची आणि सूर्याची प्रकाशाची गरज नाही. देवच तुमच्या बरोबर असणार आहे. एक हजार वर्षापर्यंत आपल्याला ख्रिस्तासोबत राज्य करायचं, ख्रिस्तासोबत राहायचं. एक हजार वर्षापर्यंत आम्हाला राज्य करायचं आहे.